गणपती बाप्पा मोरया. बायकोला मरून 15 दिवस झाले होते. सांत्वनासाठी घरी येणाऱ्या लोकांची संख्या सुद्धा कमी झाली होती. बिचारा नवरा एका रूममध्ये बसून जुन्या आठवणीत हरवला होता. अचानक त्याला टेबलवर बायकोचे पत्र मिळाले. त्यात लिहिले होते की, my dear हबी, मला कळाले आहे की मला कॅन्सर आहे आणि मला हे पण माहिती आहे की मी आता काही दिवसांची पाहुणी आहे. मला हेही माहीत आहे की तुम्ही माझ्या उपचारासाठी आपले सर्व सेविंग खर्च केले आहे. अगदी माझे सगळे दागदागिने, गाडी सुद्धा विकली आहे. किती बचत करून, मेहनत करून तुम्ही आपल्या स्वप्नातलं घर बांधण्यासाठी प्लॉट घेतला होता, तो सुद्धा तुम्ही माझ्या इलाजासाठी विकला आहे. तुम्ही या गोष्टी मला नाही सांगितल्या तर मला कळणार नाहीत का? हे विसरू नका, मी तुमची बायको आहे. आयुष्याची 10 वर्षे तुमच्याबरोबर काढली आहेत. तुमचा चेहरा वाचून सांगू शकते की तुमच्या मनात नक्की चाललंय काय. पण माझी मजबुरी पण बघा ना. सगळं काही माहीत असताना सुद्धा काहीच माहीत नाही अशा प्रकारे मला वावरावं लागतंय. अगदी तुमच्या डोळ्यातले अश्रूही मी पुसू शकत नाही. जेव्हा तुम्ही कोणी नसताना रडता तेव्हा मी ते सर्व लपून पाहते आणि स्वतः पण रडते आणि विचार करते, आपल्याला हे जीवन कुठल्या वळणावर घेऊन आलं आहे. आपण एकमेकांचं दुःखसुद्धा वाटू शकत नाही, एकमेकांच्या डोळ्यातले अश्रूही पुसू शकत नाही. तुम्हाला वाटतं तुमच्या डोळ्यातले अश्रू बघून मी कोलमडून पडेल आणि इकडे मला वाटतं तुम्ही कोलमडू नये. किती कठोर आणि परकी झाली आहे ना मी. तुमच्या चेहऱ्यावर असलेल्या उदासीचं कारण सुद्धा विचारू शकत नाही. आजकाल आपल्या घरी नातेवाईक, मित्रमंडळी, ओळखीचे खूप लोक येत आहेत. कदाचित मी 1-2 दिवसाची पाहुणी असेल. कदाचित माझ्या जीवनाचा प्रवास संपत आला असावा. हे असलं कसलं बोलावणं आहे? जेथे मला जायचं आहे हे अगोदरच माहिती आहे. मला मरण्याची भीती वाटत नाही, पण भीती याची वाटते तुम्ही आणि मुलं माझ्याशिवाय कशी राहणार? ज्यावेळी तुम्ही ऑफिसवरून संध्याकाळी घरी येता तेव्हा सगळ्यात अगोदर मला शोधता, पण येथून पुढे मी तुम्हाला भेटणार नाही. म्हणून तुम्ही तुमचं मन घट्ट करा. मला माहिती आहे की तुम्हाला हे करणं खूप अवघड जाईल, मला विसरणे खूप जड जाईल, कारण 2-4 दिवस जरी माहेरी गेले तरी तुम्ही माझ्या मागे मागे यायचे. आता तर मी कायमस्वरूपी जात आहे, पण तुम्ही माझ्या मागे येऊ नका.
मन घट्ट करा, हिंमत हारू नका, कारण आपली मुलं खूप छोटी आहेत. मुलांनी माझ्याबद्दल विचारले तर त्यांना सांगा, तुमची आई देवाघरी गेली आहे, लवकरच ती परत येईल. मी मेल्यानंतर बिलकुल रडू नका. मन घट्ट करा, हृदय दगडाचं करा. तुम्ही मला नेहमी म्हणायचे ना, मी खूप इमोशनल भित्री आहे, छोट्या छोट्या गोष्टीमुळे रडते. पण आता बघा ना, तुमची बायको किती मजबूत झाली आहे. 1-2 दिवसात मी मरणार आहे आणि हे एवढं मोठं दुःख घेऊन मी दिवस रात्र जगत आहे, पण एकदा सुद्धा रडले नाही. आपला हा प्रवास अधुराच राहणार. पण काय करू, इच्छा असताना सुद्धा तुमची साथ मी देऊ शकत नाही. मला एवढं प्रेम दिल्याबद्दल thanks a lot. माझे सारे नखरे उचलल्याबद्दल thanks a lot. मला माहीत आहे की तुम्हाला माझी खूप सवय झाली आहे, म्हणून मला विसरणे अवघड आहे, पण तुम्हाला मला विसरावेच लागेल. स्वतःला सांभाळा, रोज वेळेवर आंघोळ करत जा, वेळेवर जेवण करत जा, कपडे इकडे तिकडे फेकू नका, स्वतःच्या वस्तू जागेवर ठेवा, नाहीतर सापडणार नाहीत. तुम्हाला मी हे आत्ताच सांगत आहे, कारण हे सांगायला उद्या मी नसेल. आळशीपणा सोडा, कारण जोपर्यंत मी घरी होते तोपर्यंत तुम्ही घरातील सर्व टेन्शनपासून मुक्त होता. बालिशपणा सोडा, रुसणे सोडा, कारण तुम्हाला मनवण्यासाठी मी नसेल. आता डिप्रेस होणं पण सोडा, कारण तुमची हिंमत वाढवायला तुमची बायको तुमच्याजवळ नसेल. हे आयुष्य एवढं दुःखाने भरलेलं का आहे? ज्याला जगायची इच्छा नसते त्याचं आयुष्य मात्र जास्त असतं आणि ज्यांना जगायची इच्छा असते त्यांना मात्र लवकर बोलावणं येतं. आता लिहिण्याची ताकदसुद्धा संपली आहे, तरीही लिहित आहे. गेले 3 दिवस झाले तुम्ही झोपला नाहीत, पण आज गाढ झोपला आहात म्हणून लिहिण्यासाठी थोडा वेळ मिळाला. पण आता लिहिणे बंद करत आहे, कारण तुम्हाला पाहावंसं वाटत आहे. माहिती नाही का, आज तुमच्या हाताला उशी बनवून शेवटचं झोपावंसं वाटत आहे. फ्रेंड्स, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.